Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
आता फाउंड्री अँड इंजिनिअरिंग ह्या इंडस्ट्रीनी ह्या नवीन क्षेत्राकडे कशा प्रकारे बघायला पाहिजे आणि त्यासाठी अ, कशी तयारी इंडस्ट्रीनी करायला अ, करणं अपेक्षित आहे, मी तुमच्याकडून जाणून घेणं घ्या- घ्यायला आवडेल मला.
कोल्हापूर फाउंड्री सेक्टर म्हणजे फाउंड्री अँड इंजिनिअरिंग जे आजची जे परिस्थिती आहे ते देशामध्ये तीन ठिकाणे आहे जिथे फाउंड्री कॉन्सन्ट्रेटेड आहे. एक गुजरातमध्ये राजकोट आहे, तमिळनाडूमध्ये कोइंबतूर आहे आणि महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर आहे. आणि ह्या तिन्ही ठिकाणा तिन्ही राज्यामधला कोल्हापूर सगळ्यात पुढे आहे. भारतात जे काय ऑटोमोबाईल सेक्टर आहे त्यांना सप्लाय इथून होते आणि जगातल्या सुद्धा ऑटोमोबाईलमध्ये लागणारे कास्टिंग इथून सप्लाय होते. कोल्हापूरचा म्हणजे कोल्हापूर, सांगली, सातारा हे जो डिस बेल्ट आहे त्यामध्ये गेले वर्षानुवर्ष मोठ्या प्रमाणात फाउंड्री आणि इंजि इंजिनिअरिंग सेक्टर फ्लोरिश होतो आहे. कालांतरमध्ये परिस्थिती असं आहे की फाउंड्रीमधला जो मेन रॉ मटेरियल आहे तो उपलब्ध आहे, म्हणजे पिग आयरन असेल, स्क्रॅप असेल, तर सगळे. पण महाराष्ट्रामध्ये कम्पॅरेटिव्हली ज्यावेळेला तमिळनाडू आणि आपण गुजरातची तुलना करतोय तर पॉवरचे रेट ते महाराष्ट्रामध्ये तुलनेमध्ये खूप जास्त आहे. ज्या इंडस्ट्रियल पॉलिसा पॉलिसीचा विषय आहे तो अतिशय पॉलिसी चांगली आहे. पॉवरचे रेट म्हणजे आमची कल्पना अशी आहे की टेक्स्टाईलच्या धर्तीवर हे पश्चिम महाराष्ट्राचं जे बेल्ट आहे कोल्हापूर, सांगली, सातारा, ह्याला फाउंड्री हब म्हणून घोषित करणे की ज्याने की टेक्स्टाईलच्या धर्तीवर इंटरेस्टमध्ये सबवेन्शन आणि पॉवर टॅरिफमध्ये स्पेशल रेट ते केले तर आज ज्यावेळेला आपण चायना प्लसचा जे एक कन्सेप्ट गेले काही वर्ष झाले जगात चालू आहे, त्या चायना प्लसमध्ये फाउंड्री सेक्टरमध्ये कोल्हापूर एक मोठी ऑपॉर्च्युनिटी तयार करते आणि मग आज जे कोल्हापूरचा पिक्चर आहे ते इकडचे जे उद्योजक आहे त्यांच्या परीने, त्यांच्या कर्तृत्वाने, त्यांच्या कष्टातने इकडचा फाउंड्री सेक्टर गेले वर्षानुवर्ष फ्लोरिश झालेला आहे. आज ज्यावेळेला चायना प्लस म्हणून म्हणतो त्यावेळेला जगातले फाउंड्रीजमध्ये इन्व्हेस्टमेंट इथे येणे, भारतातल्या कुठल्याही भागामध्ये फाउंड्री आणि इंजिनिअरिंग सेक्टरमधला इन्व्हेस्टमेंट इथे येणे, अशी एक कल्पना आहे की ज्याने की मासिव्ह प्रोडक्शन आणि मग भारतातला एक मोठा फाउंड्री आणि इंजिनिअरिंगमधला हब इथे निर्माण. ज्यावेळेला आपण पुढच्या ई व्हीची कल्पना करतोय त्या सेक्टरला अगदी आज महाराष्ट्रामध्ये पुन्हा एक मोठा ऑटोमोबाईल हब आहे आणि सध्या जे काय रोडचे डेव्हलपमेंट व्हायला लागले त्यामुळे पुन्हा म्हणजे काय फार लांब नाही आहे. So Kolhapur this sector is the most prominent for the future E V मोठी इंडस्ट्रीजला आकर्षित करायला. आणि ह्या बाबतीत मी मित्राचे परदेशी साहेबांना, ज्यांचा की जागतिक दर्जावर ज्यांचे जे कनेक्ट आहे, महाराष्ट्रामध्ये जे इन्व्हेस्टमेंट येते आहे त्याच्यामध्ये परदेशी साहेबांचा खूप मोठा हात आहे. सध्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, ह्या सगळ्यांचा आणि जॉईंट सी ई ओ अमन मित्तल साहेब या सर्वांच्या प्रयत्नाने येणाऱ्या काळात कोल्हापूरला एक मोठा टेकऑफची शक्यता या फाउंड्री इंजिनिअरिंग सेक्टरमध्ये निर्माण होते. माझा खास करून आग्रह असणार आहे की ह्याला पॉलिसी थ्रू म्हणजे फाउंड्री हब घोषित करणे आणि ज्याने की त्यामध्ये काही सवलत टेक्स्टाईलच्या धर्तीवर इथे मिळावे, ज्याने हे जगातला भारतातला एक मोठा कास्टिंग प्लस ई व्ही सेक्टरला सपोर्ट करणारा, सप्लाय करणारा एक निर्माण होईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. द म्हणजे ओपन ॲक्सेस करता जे एक सेंट्रल इलेक्ट्रिसिटी पॉलिसी आहे त्याचा महाराष्ट्र गव्हर्नमेंटने इन टोटो जर ॲक्सेप्ट केली, म्हणजे अजून केली नाही आहे, तर ओपन ॲक्सेस म्हणजे थ्रू रिन्युएबल एनर्जी कोल्हापूरचा सगळ्या एंटरप्रेनर म्हणजे फाउंड्री असू द्या, इंजिनिअरिंग असू द्या, त्या सगळ्यांना खूप अपेक्षित आहे. आणि सध्या परिस्थिती अशी आहे की ओपन ॲक्सेसमध्ये महाराष्ट्रामध्ये basically the DISCOM is in a mode always to discourage the open because it is their म्हणजे विजेचा उत्पादन डिस्कॉम आणि एम एस सी बीचा मोठा क्षेत्र आहे आणि त्याच्यामुळे ओपन ॲक्सेसला वेगवेगळे चार्जेस लावून, सरचार्जेस लावून डिस्करेज करायचं एक चालते. सो त्यामध्ये जर केला तर ओपन ॲक्सेस थ्रू इकडचे सगळे इंडस्ट्रीज म्हणजे इंजिनिअरिंग, फाउंड्री, सगळे इंडस्ट्रीज ओपन ॲक्सेसमध्ये मोठ्या प्रमाणात वीज आपला करता घेऊ शकेल आणि त्याचा खूप मोठा फायदा होणार आहे.
सगळे सर्वांनाच हे विचारायला आवडेल की अप्रेंटिसशिप ॲक्टची अंमलबजावणी याबद्दल आपलं काय अ, मतं आहेत, कसं त्याला अजून अ, अ, त्याला स्ट्रेंथन करून त्याला कसं अम- अ- अंमलबजावणी त्याची चांगली करता येईल याबद्दल समजा आपण काही.
अप्रेंटिस ॲक्टबद्दल आज सध्याची जर कोल्हापूर आणि सगळ्या आजूबाजूचे रिजनची इंडस्ट्रीज म्हणजे फाउंड्री अँड इंजिनिअरिंग इंडस्ट्री जर एकंदरीत परिस्थिती बघितली तर the component of the labour, which is a highly labor oriented industry, foundry and engineering, component of the labor is one is a local labor and another is a labor from the outside of Maharashtra state. वस्तुस्थिती असं आहे, आपल्याला मान्य करायला पाहिजे की जवळजवळ more than fifty percent of the workers are from the outside of the Maharashtra state. सध्या जे काय भारतात डेव्हलपमेंटल ट्रॅक जे चालू आहे त्यामध्ये निश्चितच इतर स्टेटसुद्धा आपापला परीने, मग ते यू पी असेल, बिहार असेल, ओडिसा असेल, बंगाल असेल, ते आपला परीने इंडस्ट्रीज ऑर the औद्योगिक ऑर the other विकास करायच्या मार्गावर आहे. आणि कालांतरमध्ये हे सगळे उपलब्ध जे काही आउटसाईड ऑफ महाराष्ट्र वर्कफोर्स आहे ते कालांतरमध्ये हळूहळू कमी होत जाणार आहे. आणि मग आपल्यासमोर जे पर्याय उपलब्ध राहतोय, one is a definitely automation, mechanization, and another is a skilling of the local manpower. जे मग दहावी पास असेल, बारावी पास असेल किंवा वेगवेगळ्या सेक्टरमध्ये असेल, त्यांना स्किलिंग करायला करता. So that is the major फ्युचरच्या दृष्टीने थ्रस्ट एरिया आहे. आणि fortunately the Kolhapur or the Sis Kolhapur Sangli Satara belt has a population structure की जिथे मॅनपॉवर खूप आहे. मग ते it may be male or female, both are important. आज जे रेशिओ आहे, म्हणजे आम्ही स्मॅकमध्ये एक I T I run करतो आहे, वेगवेगळ्या क्षेत्रात I T I आहे, ते कोल्हापूर आजूबाजूस गव्हर्नमेंट I T I आहे, प्रायव्हेट I T I आहे, त्याच्यामध्ये मुलींचा पर्सेंटेज अगदी नगण्य आहे. तो वाढवायचा करता एक वेगळी स्कीम राबवता येईल असं मला वाटतंय, म्हणजे त्याला आपण अप्रेंटिसशिप ॲक्ट थ्रू Making a special provision for the girls who are aspirant to be take, come to the I T I or the skilling of the this thing. There are challenges, but then that is the one, one source की जिथे ह्यो भविष्याची जे आहेत म्हणजे करता येईल. आणि then the industrial sector also is totally prone to the skilling of the, कारण हे आमच्यासमोर सुद्धा चॅलेंज आहे की making the present force to the taking to the level of the skill. आज होतं असं की माणूस आम्ही घेतो आणि मग त्यांना त्या फ्लोअरवर जे ट्रेनिंगचा करायला लागतं आहे, त्याचं वेगवेगळे चॅलेंज आहे. येणाऱ्या काळात ह्या skilling to making more robust आणि त्यामध्ये मुलींच्या स्किलिंग करता एक स्पेशल जर package or something comes out, it will be more helpful.
Thank you so much sir.
महत्त्वाचं म्हणजे वीज शिल्लक नाही आहे इचलकरंजीच्या उद्योजकांना. वारंवार आम्ही वेगवेगळ्या संघटनांच्या तर्फे आम्ही त्यांना अप्रोच झालो तरी ते आठ ते नऊ महिन्याचा कालावधी लागतो, नंबर एक. नंबर दोन, स्किलिंग आणि डेव्हलपमेंटवर जो कामगारांचा तुटवडा आहे, सगळ्यात मह महत्त्वाचा आणि मोठा अ- अडचण जी होते ती म्हणजे मुंबई पुण्याहून मोठमोठे कारखाने आणि मोठमोठ्या कंपन्या येतात आणि आमच्या इथं जे I T I जे जे कॉलेजेस आहेत, स्कूल्स आहेत, इंजिनिअरिंग स्कूल आहेत, तिथून शंभर दोनशे एकेका इंटरव्ह्यू सेशनमध्ये घेऊन जातात. त्यामुळं आमच्या इथल्या छोट्या उद्योजकांना, छोट्या कारखानदारांना आम्हाला कामगार मिळत नाहीत. नंबर हे नंबर दुसरा. आणि नंबर तीन म्हणजे आमच्या एरियातून, कोल्हापूर जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात निर्यात होतो. माननीय गांधी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे छोट्या उद्योजकांचे जे निर्यातीचे जे अडीअडचणीचे कस्टमचे जे प्रयत्न आहेत, जे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी डी जी एफ टीचं इथं झोनल कार्यालय झालं पाहिजे की जेणेकरून उद्योजकाला उठून कस्टमचे प्रश्न सोडवण्यासाठी मुंबईच्या फेऱ्या मार मारल्या नाही गेल्या पाहिजेत. हे तीन ते चार महत्त्वाचे प्रश्न आहेत माझ्या मते. आमच्या इंजिनिअरिंग असोसिएशनतर्फे आणि आमच्या इचलकरंजी इकॉनॉमिक डेव्हलपमेंट फोरमतर्फे हे दोन ते तीन महत्त्वाचे प्रश्न आहेत. धन्यवाद.
मला असं वाटतं की ह्या ह्या प्लॅटफॉर्मवरनं बरेचसे गोष्ट कोल्हापूरचा फाउंड्री इंजिनिअरिंग सेक्टरचा विकासाकरता येणाऱ्या काळात जे चॅलेंज आहे त्याच्याकरता निर्माण झालेले आहे. त्यांचे बरेचसे म्हणजे डिटेलमध्ये दरेक वक्ताने आपापला दिलेलं आहे मनोगत. येणाऱ्या काळात असं अपेक्षित आहे की कोल्हापूरचा जे इंडस्ट्रीज उद्योग क्षेत्र आहे, मग त्यात foundry engineering sector promo prominently, त्याने आणि मित्राने एकत्रित जे काय विषय आता चर्चेमध्ये आले आहे त्याच्याकरता एकत्रित बसून वेगवेगळ्या विषयावरने पुढे कन्क्लुडिंगली कसं जाता येईल त्याबद्दल एक रोडमॅप तयार करणे असं मी आजच्या ह्या बैठकीच्या निमित्ताने मित्राकडनं अपेक्षा करेन. आणि because मित्रा हे जे big target big target for the Maharashtra and the Kolhapur जिल्ह्याच्या विकासाकरता. At the same time, Kolhapur industries also has their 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 target to be grow with the five trillion economy. दोन हजार सत्तेचाळीसचे काय भारत विकसित भारतचा हा विषय, त्या सगळ्यांच्यामध्ये कोल्हापूरचा जे एंटरप्रिनर आहे, जो first generation, second generation, third generation आता आहे, त्या सगळ्यांची अपेक्षा वाढलेली आहे. सो let the म्हणजे Kolhapur industries and the Mitra take a further step, roadmap एक तयार करणे की ज्याने की वेगवेगळ्या फोरममध्ये त्या डिस्कशनला थ्रू कन्क्लूड करणे अशी माझी अपेक्षा राहणार आहे.
No, absolutely sir. I mean, very valid point की अ, मला वाटतं अ, आपलं इंडस्ट्रीनी आणि मित्रांनी सोबत बसून मला वाटतं एक ॲक्शन ॲक्शन पॉईंट किंवा एक रोड मॅप नक्कीच तयार करायला पाहिजे आणि मला वाटतं असे डिस्कशन्स आपण अ, वारंवार घेत राहायला पाहिजे, ज्याच्यानी ह्या ॲक्शन पॉईंट्स समोर काय ॲक्टिव्हिटीज झाल्या आहेत आणि त्याचा प्रोग्रेस काय आहे आणि त्याचे इंडस्ट्रीकडनं किंवा गव्हर्नमेंटकडनं काय फीडबॅक्स आहेत, हे आपण आयडियाज नक्कीच एक्सचेंज करायला पाहिजे. अँड ऑन that note, मला वाटतं मी हे सेशन आता कन्क्लूड करतो. पॅनलिस्टचे मी खूप आभार मानतो, तुम्ही तुमचे मतं इथे मांडलीत त्याबद्दल आणि हे नक्कीच याला पुढे एक रोबस्ट रोडमॅप म्हणून आपण याला पुढे घेऊन जाऊ आणि याच्यावरती नक्कीच आपण सोबत काम करूयात. धन्यवाद.
उद्योग, विशेषतः फाउंड्री आणि अभियांत्रिकी क्षेत्राची सुधारणा. एरोस्पेस, ईव्ही घटक आणि संरक्षण यामध्ये फाउंड्री क्षेत्राचा वि क्षेत्राचा समावेश करून विविधीकरण करण्यासाठी उपक्रम हाती घेतले जातील. त्यामध्ये पश्चिम महाराष्ट्राच्या पट्ट्याला फाउंड्री आणि अभियांत्रिकी हब म्हणून घोषित केलं जाईल. विशेषतः कोल्हापूर, सातारा आणि सांगली, तसंच धोरणात्मक बदल आणि उदयोन्मुख उद्योग गरजांना अनुरूप कौशल्य प्रशिक्षणाचा प्रचार करण्यासाठी प्रयत्न केला जाईल. एम I D सीद्वारे संपादित होणाऱ्या पाचशे हेक्टर जमिनीपैकी पन्नास टक्के जमीन फाउंड्री आणि अभियांत्रिकी कंपन्यांना प्रदान केली जाईल.
ऊर्जेच्या हस्तांतरणासाठी खुली प्रवेश ग्रीड प्रणाली सुरू केली जावी. जिल्ह्यातील फाउंड्री आणि अभियांत्रिकी क्षेत्रातील कौशल्य अंतर दूर करण्यासाठी वार्षिक तीन कोटी रुपयांच्या बजेटसह जिल्हा कौशल्य विकास योजना उपक्रमांचा लाभ घेतला जाईल. प्रथम शिक्षण फाउंडेशन आणि इतर प्रशिक्षण भागीदारांसोबत करार केले जातील. National Apprenticeship Promotion Scheme N A P S अंतर्गत तरतूद करून उद्योगातील शिकाऊ उमेदवारांचा जास्तीत जास्त सहभाग सुनिश्चित करण्यावर आणि महिलांचा सहभाग वाढवण्यावर जिल्हा लक्ष केंद्रित करेल. मजूर वर्गाचं कौशल्य वाढवण्यासाठी मदत करेल आणि परिणामी उद्योगांसाठी पुरेसं आणि योग्य मनुष्यबळ उपलब्ध करेल.